नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण बनपुरी मैदानात आलेलो आहे आणि आता जे सेमी पार झाल्या, सेमी चारमध्ये अं, वैभव डायवर ढवळकर आहे का नाही यांचा पवन म्हणून बैल पळाला. तर अं, त्याचं नियोजन कसं झालं, कोणासोबत होता आणि पायरा वगैरे कसा जुळून आला, तर आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. तर अं, नमस्कार दादा, आपली ओळख करून द्या की आधी.
नमस्कार. माझं नाव वैभव डायवर ढवळकर.
अच्छा, तर आता काय सांगचाल बैलाविषयी? आता बैल कुठून घेतला?
बैलाविषयी म्हणजे बैल अं, आंध ह्याच्यात नाही घेतला, सतोबापासून, सतोबा बिरोबापासून.
अच्छा, म्हणजे आदत वयात घेतला का?
हा आदत बच्चा असताना घेतलाय, सहा महिन्यात असताना.
आज मग त्याला शिकवलं वगैरे कसं कसं घडवण्याचं काम केलं काय?
शिकवलं म्हणजे आधी अं, रस्त्यानं चालवला, रस्त्यानं चालवल्यानंतर मग फेरही टाकायला चालू केलं.
बरं, को- कुणी शिकवण दिली आता त्याला?
मेच दिली शिकवण.
शिकवण तुम्हीच दिली.
हो.
आणि त्याच्यासोबत बैल कुठला होता, अनुभवी वगैरे बैल कुठला?
अनुभवी नाही, अं, खोंड खोंड दोन्ही शिकवले.
दोन्ही खोंड शिकवले.
हो.
मग आता काय सांगचाल, आज आहे का नाही द- एवढ्या मोठ्या मैदानात तुम्ही आज ओपनला राहिलाय, आज पायरा कोणासोबत होता, कसा पायरा जुळला काय?
आज अं, म्हणजे संदीप भाऊनं नियोजन केलं सोऱ्या संघ, इंचुर्णीचा स्वराज होता, त्या संघ नियोजन केलं त्यांनी.
हम्म. अच्छा, कशी कशी गाडी पळाली, काय गटाला काय झालं, सेमीला काय?
गटाला चार नंबर तासावनं पळाली पहिल्याच अं, ह्याच्यात गटात, आणि चौथ्या सीमेत कडेनं पळालो सहा नंबर तासावनं.
हम्म. सहा नंबर तासावर.
हा.
मग आता काय सांगचाल, डा बैल कुठल्या खांदी पळतो, डावी उजवी का दो दुई खांदी?
दोन्ही खांदी कड कड.
दुई खांदी कडन
हा आता कडनं सीमे काढला.
कडन सेमी काढला.
हा.
आता फायनल साठी पात्र झालाय.
हा आता फायनलला दोन नंबर तास.
बरं, आतापर्यंत किती गुलाल झालेत आता आदत वयात किंवा आहे का नाही दुसऱ्या वयात, मग दुसरा आहे का आताच?
आदत मध्ये सात आठ झाल्यात आणि आता एक पाच सहा झाल्या.
हम्म. पाच सहा झालं. मग आता ह्याचा पायरा कसं काय, नियोजन कसं काय झालं तुमचं?
हा. ही काय भाऊनच नियोजन केलं तो.
शंकरपाळ्या आणि का नाही पैलवानचे मालक आहेत ढवळचे, यांची सुद्धा दोन बैल आहेत, अतिशय उत्तम पळतात, जाईल त्या मैदानात आहे का नाही तिथं फायनलला राहिलेले आहेत. आणि त्यांनी आज ह्या बैलाचं नियोजन केलेलं, तर थोडंसं जाणून घेऊया त्या बैलाविषयी. तर काय सांगचाल दादा आता म- बैलाविषयी?
नाही, कसं योगायोगाच्या गोष्टी जुळून आल्या.
हा.
अं, आम्ही दोन दिवसापूर्वीच विषय चाललेला मैदानाचा, आम्ही डोरलेवाडीत चाललेलो आमच्या दुसरे पा- जायचं, पण वाईट कसं होतं, गेल्या मैदानात तिथं वाईट अंधार वगैरे झाल्यामुळे तिथं व्यवस्थित वाईट वाटलं नाही.
हम्म. हम्म.
म्हणली इकडं वाईट घाटाच्या वर बऱ्यापैकी अं, रितसर मैदान होती ती उजेडात फायनल होतो बऱ्यापैकी.
हम्म.
मग त्यामुळे आम्ही रात्री इकडं नियोजन केलं. मग अं, पायऱ्याचा विषय अं, स्वराज म्हणून खोंड आहे विंचुर्णीचा, विजूभाऊ मधने यांचा, त्याला मी बऱ्यापैकी आतून खोंड पळतो, पण एकदम बऱ्यापैकी प्रत्येक अं, मला वाटतं आसूच्या मैदानात तो राहिलेला होता.
हम्म. हा.
त्याच्यानंतर बऱ्यापैकी त्याला पण बैल भेटला नाही.
म्हणजे बऱ्याच सेमीला कडनी गाडी लागल्यानंतर गाडी मार खायची त्याची. मग आज आम्ही नियोजन केलं.
म्हणजे होतंय कसं माहितीये का, आता नियोजन मस्त आपण करायला जातो पण बैल मिळत नाहीत आपल्या बैलाला योग्य ते.
हां
पळणारी बैल भरपूर आहेत आणि एवढ्या मोठ्या मैदानात एवढं ठामपणे कडून नाही का ग- सेमी काढायचं किंवा गट काढायचा आणि फायनलसाठी पात्र व्हायचं, एवढं सोपं काम नसतं.
हां सेमी काय सुपर. हां बरोबर.
त्याला पायरा पण योग्य मिळाला पाहिजे.
हां बरोबर. हां.
पण त्याच्यासाठी काय काय कष्ट घ्यावं लागतं आता?
अ, काय अ, फक्त कसं होतंय, आपण अ, हुडकून काढलं पाहिजे बा आपल्याला.
हम्म.
आपण आतलंय तर आपल्याला बाहेरचा कुठला चांगला मिळेल, दोन्ही खांदी कुठनं पण येऊ द्या, पण आपल्याला ती बाहेरचा ठाम असल्यानंतर आपण ते तर राहू शकतो ह्या विचार करून तो खोंड दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
हम्म.
मग तो खोंड आतून टाकला स्वराज आणि हे बाहेरून.
हम्म.
आज आम्हाला चौथ्या सीमीत कडेने आम्ही फायनलला राहिलो.
मग आता ह्याच्या आतापर्यंत किती मैदानं झालीत आता?
एक दहा एक गुलाल झालेले आहेत त्याचं.
दहा एक गुलाल झाले.
हां, दहा एक गुलाल झाले.
आज वयात काय असतील?
आदत वयात झालं, परत आत्ता बी राहिलेला आहे. अ,
आता कुठल्या हा मागचं मैदान कुठलं काय?
अ, पाठीमागच्या मैदानात बी मला वाटतं धो धोंडेवाडीत दोनदा राहिला कराडमध्ये. आत्ता आता एक महिन्यापूर्वी दो दोन्ही मैदानात राहिला होता.
अच्छा. मग आता बैलाचा सांभाळ वगैरे कसा असतो त्या बैलाचा? बैलाचा सांभाळ वगैरे कसा करतात
सांभाळ म्हणजे रतीबच आपला आणि बाकी काय लय नाहीच त्याला.
आणि सरावाचं कसं काय आता?
सराव नाहीच, डायरेक्ट मैदानात.
सराव नाही, डायरेक्ट मैदान.
हो.
आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, तुम्ही कधी आणली गाडी आता मैदानात ड्रायव्हर?
हा. मीच गाडी आणतो.
आज पण तुम्हीच आणली गाडी, कशी काय मग?
हा. गाडी लय पळाली आणि मी नसलो तर बंटी ड्रायव्हर आणतो.
हा.
हा, म्हणजे दोघं.
दोघांपैकी कोणीही गाडी आण.
हो.
बघा मित्रांनो, असं असतंय, स्वतः ड्रायव्हर आणि स्वतः बैल मालक असल्यामुळे का नाही प्रत्येक बै- माणसाला का नाही अनुभव येत असतो आणि त्या अनुभवात नाही का नाही बैल प- योग्य ती ठरवली जातात आणि योग्य ते पायऱ्या का नाही ठरल्यानंतर माणूस नेहमी गुलालात राहत असतो. मित्रांनो, आपल्या चॅनलतर्फे आणि माझ्यातर्फे ह्यांना का नाही फायनलसाठी शुभेच्छा. आज गुलालात राहिलाय, एक नंबर व्हावं हीच ईश्वरचरणी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.